Chandrashekharji Bawankule साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करते.
भारत माता की. जरा जोरात. आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, ऊर्जा असली पाहिजे. इतक्या कमी आवाजात कसं चालेल? भारत माता की. का आवाज आहे? महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. भीम, जय भीम, जय भीम. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग नागपूरच्या वतीने आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीने आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक समता सप्ताह हा दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस म्हणून आजपासनं हा सामाजिक सप्ताह या ठिकाणी सुरू होत असताना आपण सर्वांनी आजच्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या दिवशी शुभेच्छा देताना, ही जयंती उत्सव साजरा करताना अत्यंत महत्त्वाच्या या ठिकाणी जो आपण ठरवलं होतं, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी असं ठरवलं होतं की देश राज्यातल्या संपूर्ण घरी राज्यातल्या संपूर्ण घरी जेवढे नागरिक राज्यामध्ये आहेत, त्यांचे घरं आहेत, त्या सर्व घरामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाची उद्देशिका ही घरोघरी असली पाहिजे, प्रत्येक विद्यार्थ्याच्या हातात असली पाहिजे. हे जे उद्दिष्ट माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठरवलं होतं, त्या उद्दिष्टाप्रमाणे महाराष्ट्रातला नागपूर जिल्हा पहिला जिल्हा असा आहे की जिल्हा नियोजन समितीच्या वतीने आज आपण या ठिकाणी संविधानाची उद्देशिका ही या जिल्ह्यातल्या प्रत्येक घरी देण्याचा, दहा लक्ष घरी पोहोचवण्याचा निर्णय आज आपण करतो आहे आणि या कार्यक्रमाला आपण आज या ठिकाणी सर्व एकत्रित झालो आहे. या कार्यक्रमाला उपस्थित माननीय आशिष जयस्वालजी, श्यामकुमार बर्वेजी, विपिनजी इटनकर, रवींद्र कुमारजी सिंगल, अभिजितजी चौधरी, माननीय श्री फुटाणेजी, आपल्या श्रीमती वैष्णवजी, वसुमना पंतजी, अनुपम अनुपमजी खांडे, बाबासाहेब देशमुख, मंगेशजी वानखडे, सुकेशिनी तेलगोटे, आशाजी कवाडे, राजेशजी रंगारी, विजयजी वकुलकर, अनेक मान्यवर व्यासपीठावर आहे, समोर आहेत. मी सर्वांना शुभेच्छा देतो. खरं तर आज संपूर्ण विश्वामध्ये, भारत देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये सर्व समाजाचे, सर्व धर्माचे लोक एकत्रित येऊन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती उत्सव साजरा करताय. आणि जयंती उत्सवाच्या शुभेच्छा देताना भारताचं संविधान हे संविधान समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता या देशाचं सरकार आणि राज्याचे सरकार समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता काय करतील सरकारची निर्मिती झाल्यानंतर, आणि याकरता लोकशाहीच्या मार्गाने संपूर्ण जनतेला प्रत्येकाला सारखा अधिकार, जगण्याचं स्वातंत्र्य, बोलण्याचं स्वातंत्र्य आणि या सर्व जर आपण संविधानाचं पुस्तक वाचलं तर ज्या पद्धतीने आपल्या सर्वांना स्वतंत्र भारतामध्ये जगण्याची मुभा मिळाली आहे, खरं तर आपल्या सर्वांकरता ही जी राज्यघटना आहे, ही आपल्या बाबासाहेबांनी दिलेली घटना आहे, हे खऱ्या अर्थाने एक मोठं या ठिकाणी आपल्या सर्वांकरता अभिमानाची बाब आहे की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी खऱ्या अर्थाने ही जी घटना आपल्याला दिली, ही घटना आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये एक क्रांती करणारी, आपलं सर्वांचं व्यक्तिगत जीवन असो, सामाजिक जीवन असो, धार्मिक कार्य असो, सामाजिक कार्य असो, प्रशासकीय कार्य असो, सरकार म्हणून कार्य असो, सर्वांनाच या घटनेतनं ज्या पद्धतीने आपल्याला आपलं काम करण्याची मुभा मिळाली आहे, आपल्याला जगण्याचं स्वातंत्र्य मिळालं आहे, हे आपल्याकरता अत्यंत महत्त्वाचं आहे. खरं तर आज एकशे चाळीस कोटीचा भारत, एकशे चाळीस कोटी लोकसंख्येचा भारत, विविध धर्माचा, विविध समाजाचा, विविध जातींचा, अठरा पगड जाती, बारा बुलतेदार, मागासवर्गीय, आदिवासी समाज, या अनेक समाजाला, अनेक धर्माला घेऊन एकशे चाळीस कोटी भारतीय ज्या संविधानाने बांधून आहेत, खरं तर हे आश्चर्याची गोष्ट आहे जगासमोर की बाबासाहेबांनी दिलेलं संविधान एकशे चाळीस कोटी भारतीयांना या देशामध्ये ज्या पद्धतीने सांभाळताय, ज्या पद्धतीने आपला देश पुढे जातो आहे, ज्या पद्धतीने आपण सर्व जगतो आहे, विविध धर्माचे लोक एकत्र येऊन ज्या पद्धतीने आपण बंधुभाव निर्माण करतो आहे, ज्याप्रमाणे आपल्या देशाला समोर नेण्याचं कार्य करतो आहे, खऱ्या अर्थाने बाबासाहेबांचं संविधान हे आपल्या सर्वांकरता हा जो ग्रंथ आहे, ही जे या देशातल्या कुठल्याही ग्रंथापेक्षा, या जगातल्या कुठल्याही ग्रंथापेक्षा सर्वात प्रथम स्थानावर भारताचं संविधान आहे, खऱ्या अर्थाने आपल्याकरता अत्यंत महत्त्वाचं आहे. आज मी सकाळी वाचत होतो, या जगातले पन्नासच्या वर देश म्हणजे एकशे त्र्याण्णव देशांचं जग, विश्व, या विश्वातले पन्नास देशाच्या वर देश आता भारतीय संविधानाचा अभ्यास करू लागले आहे.
आज त्यांना हे वाटतं आहे की एकशे चाळीस कोटीचा भारत समोर जातो आहे आणि समोर जाण्याचं जे मूळ आहे ते कोणतं आहे, तर भारताचं संविधान आहे. या संविधानाचा जर अभ्यास केला आणि आपल्या देशामध्ये या संविधानामधल्या काही गोष्टी जर आपल्या देशामध्ये आपण लागू करण्याचा प्रयत्न केला, त्यांचाही देश पुढे जाऊ शकतो असं जगाला वाटायला लागलं आहे. आणि म्हणून जगातले पन्नास देश आता आपल्या संविधानाचा अभ्यास करतायत आणि आपल्या देशाला पुढे नेण्याचा प्रयत्न करतायत. आज विकसित देशाचा संकल्प माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केला आहे. विकसित देश म्हणजे दोन हजार सत्तेचाळीस मध्ये भारत हा जगातला सर्वोत्तम देश निर्माण करण्याचा, या देशाला पुढे नेण्याचं कार्य मोदीजींनी हातात घेतलेलं आहे. आणि तुम्हाला सर्वांना आपण बघितलं असाल, ज्या दिवशी विकसित भारताचा संकल्प मोदीजींनी केला त्या दिवशी या देशाचे पंतप्रधान म्हणून शपथ घेताना मोदीजींनी संविधानाला नतमस्तक होऊन मग शपथ घेतली आणि सांगितलं, बाबासाहेबांचं संविधानच असं संविधान आहे की या भारताला सर्वोत्तम भारत निर्माण केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून ज्या पद्धतीनं संपूर्ण जगामध्ये आज भारताची या ठिकाणी उंची वाढलेली आहे, भारत ज्या पद्धतीनं संपूर्ण जगामध्ये पुढे जातो आहे, आज बघा पंधरा वर्षापूर्वी भारतातला विद्यार्थी किंवा भारतीय व्यक्ती जगातल्या कुठल्याही देशामध्ये गेला त्या देशामध्ये आपल्या भारताची पत जी होती ती नेग्लिजेबल होती. इंडियन पासपोर्टला काही व्हॅल्यू नाही. भारताच्या त्या ठिकाणी कुठल्याही नागरिकांना, कुठल्याही विद्यार्थ्यांना, आले इंडियाचे लोक, गेले इंडियाचे लोक, पण ज्या पद्धतीनं माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे नतमस्तक करून आणि ज्या पद्धतीने काम सुरू केलं, आज आज जगातल्या कुठल्याही देशामध्ये आपला विद्यार्थी किंवा आपण गेलो तर welcome India म्हणत म्हणत आपलं स्वागत करतात. इतकी ताकद आपल्याला या ठिकाणी आपल्या संविधानाच्या माध्यमातून माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी संपूर्ण जगभर तयार केली आहे. आणि आता तर संपूर्ण देश, संपूर्ण जग आपल्याकडे बघतात आहे. भारताचं संविधान हे अत्यंत महत्त्वाचं संविधान म्हणून आपल्याकडे बघतात आहे. आणि आज पुढच्या काळामध्ये आपल्याला खऱ्या अर्थाने असे दिवस येणार आहे की जगातला सर्वोत्तम भारत निर्माण होण्याकडे आपण चाललो असताना, विकसित भारताचा संकल्प करत असताना आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सुद्धा महत्त्वाचं काम करताय. एकीकडे प्रधानमंत्री मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प संविधानाला नतमस्तक होऊन केला, दुसरीकडे महाराष्ट्राला विकसित महाराष्ट्र करण्याचा संकल्प माननीय देवेंद्र फडणवीसजींनी केला आहे. देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार हा विचार करत आहे की महाराष्ट्राचं सरकार हे पुढच्या दहा वर्षानंतर असं काम या राज्यात उभं करेल जे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला अभिप्रेत असलेलं राज्य, अभिप्रेत असलेल्या देशामध्ये काम करेल आणि देशातलं सर्वोत्तम राज्य कुठलं असेल ते महाराष्ट्र असेल, असा निर्णय माननीय देवेंद्र फडणवीस सरकार देवेंद्र फडणवीस सरकारने केला, आमच्या सरकारने केला. आणि म्हणूनच देवेंद्रजींनी काय म्हटलं आहे, आमच्या मुख्यमंत्र्यांनी काय म्हटलं, जोपर्यंत भारताच्या संविधानाची उद्देशिका या भारतातल्या या राज्यातल्या म्हणजे राज्य जर वर न्यायचं असेल, राज्याला सुसंस्कृत करायचं असेल, राज्याला संस्कारमय करायचं असेल, राज्याला एक दिशा द्यायची असेल तर भारताच्या संविधानाची उद्देशिका या महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरी जोपर्यंत आपण पोहोचत नाही, या उद्देशिकेचा उद्देश प्रत्येक घरी प्रत्येक येणाऱ्या पिढीला कळणार नाही, आपल्याला या उद्देशिकेचा उद्देश कळणार नाही, उद्देशिकेवरनं आपण या ठिकाणी आपलं जीवनमान उंचवण्याकरता काम करणार नाही, तोपर्यंत राज्य पुढे जाणार नाही. आणि म्हणून या राज्यातल्या सर्व विद्यार्थ्यांनी उद्देशिका तर पाठ केलीच पाहिजे, पण या उद्देशिकेमध्ये जो मर्म आहे या उद्देशिकेचा, तो मर्म आपल्या रक्तात आणला पाहिजे, आपल्या जीवन कार्यात आणला पाहिजे आणि त्यानुसार आपलं कार्य बजावलं पाहिजे. प्रशासनिक कार्य असो, राजकीय कार्य असो, विद्यार्थ्याचं शालेय जीवन असो, आपलं सार्वजनिक जीवन असो, उद्देशिकेच्या माध्यमातून आपण आपल्या जीवनामध्ये या उद्देशिकेचा सार लक्षात घेऊन आपण जर राज्यातले लोक या उद्देशिकेप्रमाणे टाचणीवर जरी काम करायला लागलो, या उद्देशिकेच्या टाचणीवर जरी काम करायला लागलो तरी महाराष्ट्र राज्य देशातलं क्रमांक एकचं राज्य झाल्याशिवाय राहणार नाही. हा उद्देश माननीय देवेंद्र फडणवीसजीचा आहे. आणि म्हणून देवेंद्र फडणवीसजींनी सांगितलं की आपल्याला राज्याच्या प्रत्येक घरी हे उद्देशिका पोहोचवायची आहे, प्रत्येक कार्यालयामध्ये उद्देशिका लावायची आहे, या ठिकाणी उद्देशिकेच्या आधारावर हे राज्य पुढे गेलं पाहिजे, हे देवेंद्र फडणवीसची संकल्पना होती. आणि ही संकल्पना पूर्ण करण्याकरता मी आमच्या समाज कल्याण विभागाचे अधिकारी माननीय आपल्या तेलगोटेजी असतील, अनुप खान तेलगोटेजी यांनी, श्रीमती तेलगोटेजी यांनी आपल्या जिल्हाधिकाऱ्यासोबत, आपले कमिशनरसोबत बसून, एन एम सी कमिशनर, आमचे जिल्हाधिकारी, आमचे जिल्हा परिषद सी ओ, आमचे सर्व प्रशासनाचे अधिकारी यांनी महाराष्ट्रात जर पहिले कुठं वाटप होईल, महाराष्ट्रामध्ये संविधानाची उद्देशिका वाटणारा जिल्हा, ती सुरुवात कुठनं करू, तर दीक्षाभूमीच्या या शहरातनं करू, दीक्षाभूमीतल्या जिल्ह्यातनं करू, दीक्षाभूमीतल्या या शहरातून करू, असा निर्णय घेतला आणि आज त्याची सुरुवात झाली. आम्ही लवकरच दहा लक्ष घरी उद्देशिका पोहोचवतो आहे. आणि केवळ उद्देशिका पोहोचत नाही आहे, या उद्देशिकेमध्ये ज्या ज्या बाबी या ठिकाणी आपल्या जीवनामध्ये स्वीकारल्या पाहिजे याचा अर्थ सुद्धा घरोघरी पोहोचवण्याचं कार्य आमचे प्रशासकीय अधिकारी करतील, हे या ठिकाणी आजच्या दिवशी महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी जास्त वेळ न करता एवढंच सांगेल की महाराष्ट्राचं सरकार, आमचं सरकार बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती दिवशी आज या ठिकाणी आपण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा खऱ्या अर्थाने ज्या ज्या ठिकाणी इतिहास या महाराष्ट्राला, देशाला मिळाला आहे, त्या इतिहासाच्या सर्व स्थळावर आपण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ते स्थळं ऐतिहासिक स्थळं म्हणून त्या ठिकाणी संपूर्ण स्थळाचं जतन जपन करण्याचं काम करतो आहे. आज बघा, चिचोलीला माननीय देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री असताना दोन हजार चौदा ते एकोणीस आणि याही सरकारमध्ये आपण चिचोली का डेव्हलप करतो आहे? कारण चिचोलीमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेबांनी वापरलेल्या सर्व वस्तूचं संग्रहालय आहे आणि ते संग्रहालय जेव्हा एखादा विद्यार्थी बघतो किंवा एखादा अभ्यासक बघतो तेव्हा त्या संग्रहालयातनं त्याला खूप गोष्टी शिकायला मिळतात. त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याकरता चिचोलीचं अत्यंत महत्त्वाचं स्थळ आपण डेव्हलप करतो आहे. सोबतच आपण ड्रॅगन पॅलेस का डेव्हलप करतो आहे, दोनशे चौदा कोटी का खर्च करतो आहे? त्या ठिकाणी माननीय सुलेखाताईंनी ड्रॅगन पॅलेसच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय लेवलला भारताला आणि नागपूरला पोहोचवण्याचं काम केलं आणि संपूर्ण आंतरराष्ट्रामध्ये म्हणजे जपान असो, चायना असो, श्रीलंका असो, सर्व आशिया खंडातले देश असो, इथपर्यंत आपल्या नागपूरला ड्रॅगन पॅलेसच्या माध्यमातून एक त्या ठिकाणी उंची मिळाली आणि ड्रॅगन पॅलेसच्या त्या धार्मिक स्थळावर मोठ्या प्रमाणे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी दिशा दिली आहे त्या दिशेच्या आधारावर आपल्याला मोठ्या प्रमाणावर तिथे जे सांस्कृतिक आणि धार्मिक कार्य चालतं त्याच्या आधारावर समाज मजबूत करण्याचं, संस्कारमय समाज निर्माण करण्याचं काम होतं. आज दीक्षाभूमीला आपण का अडीचशे तीनशे कोटी रुपये देऊन डेव्हलप करतो आहे? या ठिकाणी जे धर्मस्थळ डेव्हलप होईल ते धर्मस्थळ अनेक हजारो पिढ्या आपण असू नसू पण हजारो पिढ्या या ठिकाणी जेव्हा येतील, या ठिकाणी हजार वर्ष पुढे जातील, तेव्हा जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत दीक्षाभूमीच्या येणाऱ्या या पिढीला त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने एक दीक्षाभूमी म्हणून जे या ठिकाणी प्रेरणा मिळेल ती प्रेरणा त्यांच्या जीवनामध्ये मोठं काम करणार आहे. महाराष्ट्रामध्ये सर्व स्थळावर आपण डेव्हलपमेंट करतोय, सर्व स्थळाला जतन करण्याचं काम करतोय, कारण हे जे जतन आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ज्या ज्या ठिकाणी त्यांची प्रेरणा मिळाली आहे, त्यांचा इतिहास मिळाला आहे, ते सर्व स्थळं जेव्हा डेव्हलप करू तो तरच महाराष्ट्र पुढे जाईल, कारण त्या ठिकाणी प्रेरणा मिळेल, त्या ठिकाणी येणाऱ्या पिढीला पुढे जाण्याची दिशा मिळेल आणि म्हणून आपण त्या ठिकाणी काम करतो आहे. खऱ्या अर्थाने मी एवढंच सांगेल, आजचा दिवस हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. संपूर्ण देशातला, जगातला प्रत्येक व्यक्ती आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला नतमस्तक होतो आहे, आपण सर्व नतमस्तक होतो आहे आणि दीक्षाभूमीच्या या पावन स्थळावर आपण नतमस्तक होऊन आपला जिल्हा, आपलं शहर, आपल्या शहरातले लोक, आपल्या जिल्ह्यातले लोक विकासाच्या मार्गावर जातील याकरता या ठिकाणी आपल्या सामाजिक न्याय विभागाने अनेक भागा अनेक व्यक्तींना आज ज्या पद्धतीने योजनेच्या माध्यमातून जोडण्याचा प्रयत्न केला, ज्यांच्याकडे घर नाही त्यांना घर देण्याचा प्रयत्न केला.
ज्याच्याकडे व्हॅलिडिटी नाही त्यांना व्हॅलिडिटी देण्याचा प्रयत्न केला, ज्यांना या ठिकाणी सार्वजनिक संस्थांना, सामाजिक संस्थांना आपण अनुदान देण्याचा प्रयत्न करतो आहे. खऱ्या अर्थाने ह्या कशा करता आहे तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला हेच अभिप्रेत होतं. शेवटी जयंती उत्सव साजरा करणे म्हणजे काय आहे तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बाबासाहेबांनी दिलेलं उद्दिष्ट आणि जे उद्देशिका दिली आहे, जे संविधान दिलं आहे, या संविधानातनं आपलं सर्वांचं जीवन कार्य पुढं गेलं पाहिजे. आपल्याला जो अधिकार प्राप्त आहे, जे जे अधिकार ज्यांना ज्यांना प्राप्त आहे, मी मंत्री म्हणून मला अधिकार प्राप्त आहे, मी मंत्री म्हणून उत्कृष्ट काम केलं पाहिजे. जर कलेक्टर कलेक्टरला जर अधिकार प्राप्त आहे तर कलेक्टरनी आपल्या कार्य आपल्या कार्यामध्ये शेवटी प्रत्येकाला अधिकार आहे, प्रशासनाचे अधिकार असतील, शासनाचे अधिकार असतील, ज्यांना ज्यांना जे अधिकार संविधानाने मिळाले आहेत त्या संविधानाच्या अधि संविधानानुसार अधिकाराचा वापर करून समाजाच्या शेवटच्या व्यक्तीचं कल्याण करणे हाच सर्वांचा उद्दिष्ट असलं पाहिजे. आणि हीच उद्देशिका आहे, याच उद्देशिकेचा मर्म आहे. आणि म्हणून या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी जो कार्यक्रम सामाजिक न्याय विभागाने आयोजित केला आहे, मी या कार्यक्रमाला खऱ्या अर्थाने खूप मोठी उंची आहे. कार्यक्रम किती मोठा याला महत्त्वाचं नाही आहे, कार्यक्रमाची उंची किती महत्त्वाची आहे. या कार्यक्रमाची उंची दहा लक्ष घरापर्यंत आहे. या कार्यक्रमाची उंची दहा लक्ष घराला त्या ठिकाणी बाबासाहेबांचं संविधान पोहोचवण्याची त्या ठिकाणी उंची आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांनी या कार्यक्रमाला येऊन ज्या पद्धतीने आपला सहभाग दिला आहे, मी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आपले सर्वांचे आभार मानतो. आणि आमची विनंती सर्वांना आहे की संविधानाची उद्देशिका पोहोचवण्याकरता आपण सर्वांनी सहकार्य करावं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला हा संविधानाचा विचार आणि बाबासाहेबांचा विचार हा घरोघरी पोहोचवण्याकरता आपण सर्वांनी काम करावं. आणि आपण सर्वांनी मिळून, सर्व धर्माच्या सर्व समाजाच्या लोकांनी मिळून हा जिल्हा राज्यातला क्रमांक एकचा जिल्हा करण्याकरता आपण सर्वांनी पालकमंत्री म्हणून मला सहकार्य करावं अशी विनंती मी आपल्याला करतो. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.